आर्य अष्टांगिक मार्ग म्हणजे स्वतःनेच स्वतःचा मार्गदर्शक बनणे होय. येथे कोणीही मध्यस्थ नाही. या आठ मार्गापैकी आज आपण पहिला मार्ग म्हणजेच सम्यदिट्ठी अथवा मराठीमध्ये आपण त्याला सम्यक दृष्टी असं म्हणू शकतो किंवा योग्य दृष्टिकोन असेही म्हणू शकतो. बुद्धाने प्रतिपादन केलेली प्रज्ञा ही केवळ सम्यक दृष्टिकोनातूनच निर्माण होते. आपल्याला अविद्येतून मुक्त व्हायचे असेल, प्रज्ञावंत व्हायचे असेल तर आपला जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन हा योग्य असला पाहिजे, सम्यक दृष्टिकोन असला पाहिजे. सम्यक म्हणजे योग्य जीवन व जीवनातील साऱ्याच प्रश्नाकडे बघण्याचा अर्थपूर्ण दृष्टिकोन होय. जीवनात जे काही आहे, जसे आहे, जसे घडत आहे त्याला तसेच तटस्थपणे बघत राहणे, समतेतून राहून पाहणे, विचलित न होता पाहणे, न डगमगता पाहणे, सुख आले तरी फार आनंदून न जाता, दुःख आले तरी दुःखी न होता, सुख आणि दुःख हे दोन्ही अनित्य आहेत, हे जीवनाचं सत्य आहे आणि जीवन हे क्षणभंगूर आहे असे मानणे म्हणजेच सम्यक दृष्टिकोन होय. या जीवनावर, शरीरावर आसक्त न होणे. ज्याला मी किंवा माझे म्हणतो ते मी नाही व माझेही नाही, कारण मी नावाची वस्तू स्थिर नसते, ते सतत परिवर्तनशील आहे, सतत बदलत आहे. प्रॉपर अंडरस्टँडिंग म्हणजे सम्यक दृष्टिकोन होय. सर्व संस्कार अनित्य आहेत, बदलत आहेत. माझ्या बहुतेक सुखदुःखाला मी जबाबदार आहे हे समजणे, सत्यास सत्य व असत्यास असत्य मानणे. दुःख व सुख हे क्षणिक आहेत. मी व माझे काही अस्तित्वात नाही. सारे शरीर कणाकणांनी बनले आहे व ते सतत बदलत आहे. रोज आपण मृत्यूच्या जवळ जात आहोत, एकदा नष्ट होणार आहोत. मी व माझे या प्रती आसक्त होणे म्हणजे दुःख वाढवणे होय. हे सर्व जाणणे म्हणजे सम्यक दृष्टिकोन होय. सम्यक दृष्टीचे महत्त्व सांगताना भगवान बुद्ध म्हणतात की हे विश्व एक अंधार कोठडी आहे व मनुष्य त्याच्यातील कैदी आहे. ही अंधार कोठडी गडद अंधाराने भरलेली आहे. अंधार इतका आहे की कैद्याला क्वचित काही दिसू शकते. कैद्याला आपण कैदी आहोत हेही कळत नाही. खूप काळ अंधारात राहिल्यामुळे मनुष्य केवळ अंधाळा होऊन राहिलेला आहे. इतकेच नव्हे तर ज्याला प्रकाश म्हणतात अशी एखादी वस्तू अस्तित्वात असू शकते याबद्दलही शंका वाटते. मन हे साधन आहे की ज्याच्यामुळे मनुष्याला प्रकाश मिळू शकतो. तथापि या अंधार कोठडीतील कैद्यांना मनाची अशी अवस्था नाही की त्यांचे मन हे या बाबतीत एक साधन ठरेल. परंतु मानवात इच्छाशक्ती या नावाची एक शक्ती असते. जेव्हा योग्य हेतू निर्माण होतात तेव्हाच इच्छाशक्तीला जागृत करता येते व तिला गती देता येते.
कोणत्या दिशेने इच्छाशक्तीला गती द्यावी हे पाहण्याइतकी मनुष्याला प्रकाश मिळाला तरी तो मनुष्य एका प्रकारे आपल्या इच्छाशक्तीला गतिमान करू शकेल व शेवटी तो बंधनमुक्त होईल. मन जी गोष्ट निर्माण करते ती ते नष्टही करू शकते. जर मनाने माणसाला बंधनात टाकले असेल तर तेच मन योग्य दिशेने वळवल्यास त्याला बंधनमुक्त करू शकते. सम्यक दृष्टी जे करू शकते ते हेच होय. सम्यक दृष्टीचा उद्देश काय आहे? तर अविद्या व मिथ्या दृष्टीचा विनाश हा सम्यक दृष्टीचा उद्देश आहे. मनुष्याने कर्मकांडाच्या विधींना व्यर्थ समजणे आणि शास्त्रांच्या पवित्र्यावरील मिथ्या विश्वास टाकून देणे, अद्भुत कल्पनांचा त्याग करणे, निसर्ग नियमाविरुद्ध कोणतीही गोष्ट होऊ शकते ही गोष्ट माणसाने मानता कामा नये. ज्या सिद्धांतांना वास्तवेचा किंवा अनुभवाचा आधार नाही व ते केवळ काल्पनिक अनुमाने आहेत ते सिद्धांत सम्यक दृष्टीच्या साठी अयोग्य आहेत. स्वतंत्र मन, स्वतंत्र विचार हे सम्यक दृष्टीसाठी आवश्यक आहेत. आर्य अष्टांगिक मार्गातील पहिला मार्ग सम्यक दृष्टी आपण समजून घेतलेला आहे. पुढच्या एपिसोडमध्ये आपण सम्यक संकल्प हा जाणून घेऊया. धन्यवाद.